आषाढी वारीनिमित्त येणाऱ्या सर्व वारकरी भक्तांचं पंढरी नगरीत सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर आयोजित कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक राज्यस्तरीय कृषी महोत्सव 2025, शनिवार दिनांक 5/7/2025 रोजी दुपारी 3 वाजता. स्थळ कृषी उत्पन्न बाजार समिती, मार्केट यार्ड, पंढरपूर. भव्य उद्घाटन समारंभ. उद्घाटक माननीय देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. अध्यक्ष माननीय जयकुमारजी गोरे, ग्रामविकास मंत्री तथा पालकमंत्री, सोलापूर. श्री राजूबापू विठ्ठलराव गावडे, उपसभापती. श्री हरीशदादा भास्करराव गायकवाड, सभापती. सर्व संचालक मंडळ, अधिकारी, कर्मचारी, आडते, व्यापारी, कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर व मे sure shot event management private limited, Karad.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल, अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे.